ऐका, आता आपण इतिहास हा विषय बघतोय. कुठला? इतिहास विषय. इतिहास विषय हा राज्यसेवा असेल किंवा कंबाईन असेल, जी एमपीएससी कंडक्ट करते या एक्झाम, त्यांच्यासाठी जो इतिहास विषय आहे त्या विषयाला आपण सुरुवात करतोय. ह्याच्या आधी आपण युद्ध बघितली, बरोबर? ह्याच्या आधी आपण युरोपीय लोकांचं आगमन बघितले. आता इथनं पुढं युद्ध झाली. युद्ध झाल्यामुळे आता काय झालेली आहे, बंगालमध्ये व्यवस्था लागली कंपनीची. बंगालमध्ये काय झाली? व्यवस्था लागली. कुठल्या लढाईनं? प्लासीची लढाई आणि बक्सरची लढाई. इथपर्यंत आपण बघितलंय. मग आता व्यवस्था लागली कंपनीची, मग ती व्यवस्था कशी लागली ती बघायचंय. मग त्या व्यवस्थेची म्हणजेच काय, बंगालमध्ये पोलीस येणार आहेत, बंगालमध्ये कलेक्टर येणार आहे, जो की महसूल गोळा करणार. पोलीस काय करणार? पोलीस हा लक्ष ठेवणार, नियंत्रण ठेवणार आहे, कळतंय का? फौजदारीमुळं. मग ते गोष्ट घडणार आहे बंगालमध्ये. मग ती गोष्ट घडणार म्हणजे व्यवस्था नावाचा घटक घडणार आहे बंगालमध्ये, लक्षात येते का? तर तिथपर्यंतचा प्रवास, व्यवस्था या शब्दाचा प्रवास आपण आता बघायचा. मी बोललेलो कळतंय का? व्यवस्था या शब्दाचा आपल्याला काय बघायचंय? प्रवास बघायचा. नीट आहे का मी काय बोलतोय ते आता बघा. East India Company होती का? जी ईस्ट म्हणजे काय? पूर्वेकडले. इंडिया म्हणजे काय? भारत. आणि कंपनी म्हणजे भारत हा युरोपच्या पूर्वेकडे आहे. काय? भारत हा युरोपच्या पूर्वेकडे आहे, म्हणून भारताला काय म्हणतात? East India Company. जी कंपनी भारतामध्ये जाईल तिला काय म्हणतात? East India Company. म्हणजे ती फ्रेंचांची कंपनी असेल, ती इंग्रजांची कंपनी असेल, ती डचांची कंपनी असेल, ती डॅनिश लोकांची कंपनी असेल, तिला काय म्हणायचं? East India Company. मग ही इंग्रजांची ईस्ट इंडिया कंपनी भारतात आली, मग तिला काय म्हणायचं? English East India Company. अर्थ कळला का? मग इंग्लिश ईस्ट इंडिया कंपनी भारतात आली सोळाशेला. कधी आली? सोळाशेला. एकतीस डिसेंबर सोळाशेला आली. आणि ईस्ट इंडिया कंपनीला जी इंग्लंडची राणी होती का एलिझाबेथ, तिने सनद दिली पंधरा वर्षांची. किती वर्षांची? पंधरा वर्षांची. पंधरा वर्षांची सनद दिली ईस्ट इंडिया कंपनीला. सांगितलं तू भारतामध्ये जा आणि व्यापार कर. भारतामध्ये जाऊन काय कर? व्यापार. मग भारतात ईस्ट इंडिया आली कंपनी आली होती कशाला? आर्थिक वृद्धी करायला. काय करायला आली ती? आर्थिक वृद्धी करायला, म्हणजेच महसूल गोळा करायला, पैसे गोळा करायला भारतामध्ये आली आणि व्यापार करायला आली. दोन गोष्टींचा अर्थ कळला का? ईस्ट इंडिया कंपनी भारतामध्ये आली कशाला? व्यापार करायला आणि आर्थिक वृद्धी करायला. गोष्ट कळाली का? मग आता तिचा हे बघूयात आपण. मग एलिझाबेथने काय केलं? कंपनीचं विभाजन केलं. कंपनीमध्ये दोन समित्या नेमल्या. कंपनीमध्ये काय केल्या? दोन समिती नेमल्या. एक कोर्ट ऑफ प्रोप्रायटर, दुसरी court of director. Court of proprietor म्हणजेच कोण? जे की मालक असतील. प्रोप्रायटरचा अर्थच मालक आहे.
आणि दुसरं कोण? डायरेक्टर म्हणजे संचालक, जे कंपनी चालवणार आहेत ते आणि जे कंपनीचे मालक असतील ते. काय अडचण नाही. कळतंय का मी मी काय बोलतोय ते? मग ईस्ट इंडिया कंपनीचे काय केले? दोन समित्या नेमल्या. एक होती कोर्ट ऑफ प्रोप्रायटर, दुसरी होती court of director. Court of डायरेक्टरची सदस्य संख्या होती चोवीस. किती होती? चोवीस. आणि कोर्ट ऑफ प्रोप्रायटरची संख्या दिली का? दिलेली नाही. डायरेक्टरची संख्या किती? चोवीस. आणि प्रोप्रायटरची संख्या दिलेली नाही. लक्षात घ्या मी काय बोलतोय ते. मग प्रोप्रायटर व्हायचे तुम्हाला कंपनीचं, कंपनीचं काय व्हायचंय? प्रोप्रायटर. तर तुमच्यापाशी कंपनीचे पाचशे पाऊंड, पाऊंडचे चलन आहे. पाऊंडचे काय चलन? पाचशे पाऊंडचं तुमच्यापाशी काय पाहिजे? शेअर्स पाहिजे. कोणाचे? कंपनीचे. किती पाऊंडचे? पाचशे पाऊंडचे. किती पाऊंडचे? तर तुम्ही कंपनीच्या प्रोप्रायटरला मतदान करू शकता. अर्थ कळला का? तुम्ही याला जर मतदार व्हायचं असेल प्रोप्रायटर म्हणून, प्रोप्रायटर जर जर तुम्हाला मतदार व्हायचं असेल तर तुमच्यापाशी किती पाऊंड पाहिजे कंपनीचे? पाचशे पाऊंडचे शेअर्स पाहिजे. किती पाऊंडचे? पाचशे पाऊंडचे शेअर्स पाहिजे. आणि डायरेक्टरला डायरेक्टरला जर तुम्हाला कंपनीचा डायरेक्टर व्हायचा असेल, म्हणजे निवडून यायचं असेल डायरेक्टरसाठी, तर तुमच्यापाशी कंपनीचे शंभर पाऊंड पाहिजे. किती पाहिजे? शंभर पाऊंड. इथपर्यंत कोणाला काय अडचण? एक हजार सांगितलंय, पण ह्या पुस्तकामध्ये, कोळंबे सरांच्या पुस्तकामध्ये शंभर पाऊंड सांगितले. एकदा आपण ते कन्फर्म करा, सगळ्यांनीच कन्फर्म करा. कोळंबे सरांचं बुक घ्या आणि दुसऱ्या पुस्तकांमधून एकदा कन्फर्म करा. हजार पाऊंड आहेत का शंभर पाऊंड आहेत एकदा क्रॉस चेक करा. लक्षात आलं का? कदाचित हजारच पाऊंड असावेत, म्हणजे एकदा चेक करा. इथे शंभर पण लिहितोय मी आणि एक हजार पण लिहितोय. कळलं का? जर बघा मी काय बोलतोय, ईस्ट इंडिया कंपनीचं राणीनं काय केलं? समित्या नेमल्या. काय नेमल्या? समित्या. एक समिती कोर्ट ऑफ प्रोप्रायटर, दुसरी समिती कोर्ट ऑफ डायरेक्टर. डायरेक्टर म्हणजे संचालक आणि प्रोप्रायटर म्हणजे मालक. कळतं का प्रियंका? हा. मग आता हे मालक काय करणार? नियम तयार करणार. काय तयार करणार? नियम तयार करणार आणि सांगणार कंपनीनं कसं कसं काम करायचं ते. हे कोण सांगणार? प्रोप्रायटर. काय तयार करणार? नियम. आणि सांगणार कंपनीनं अशा पद्धतीने काम करावं. आणि डायरेक्टर काय करणार? त्याची अंमलबजावणी करणार. कशाची? नियमांची. कळलं का प्रियंका? प्रोप्रायटरने काय तयार केले? नियम. त्याची अंमलबजावणी कोण करणार? डायरेक्टर. काय करणार? अंमलबजावणी. आणि हे डायरेक्टर किती होते? चोवीस. किती होते? चोवीस. कळलं का? मग आता तुम्हाला डायरेक्टर व्हायचं का कंपनीचं? मग तुम्हाला डायरेक्टर म्हणून निवडून येण्यासाठी तुमच्यापाशी कंपनीचे किती शेअर्स पाहिजे? शंभर किंवा एक हजार पाऊंड. हे एकदा कन्फर्म करून घ्या सगळ्यांनी. शंभर पाऊंड पाहिजे किंवा एक हजार पाऊंड पाहिजे. कळलं का? तुम्हाला काय व्हायला? डायरेक्टर व्हायला कंपनीचं. तुम्हाला जर प्रोप्रायटर व्हायचं असेल कंपनीचं तर तुमच्यापाशी पाचशे पाऊंडचे शेअर्स पाहिजे. किती?
अर्थ कळला का? तुम्हाला जर प्रोपरायटरला निवडून द्यायचं असेल तर तुमच्यापाशी किती पाऊंड पाहिजे? पाचशे पाऊंड. आणि डायरेक्टरला शंभर किंवा हजार पाऊंड. एकदा कन्फर्म करून घ्या. काय अडचण? डायरेक्टर काय करणार? अंमलबजावणी करणार. प्रोपरायटर काय करणार? नियम तयार करणार. समजलं का? हा, ही कंपनीचे काय आहे? समिती आहे. किती वर्षांची सनद दिली? पंधरा वर्षांची. उद्देश काय होता कंपनीचा? व्यापार आणि आर्थिक वाढ. सनद कधी दिली? एकतीस डिसेंबर सोळाशे. समजलं का? मग आता कंपनी भारतात आली, कंपनीला सांगितलं तुम्ही व्यापार करा, कंपनी व्यापार करायला लागली. आणि कंपनी व्यापार करत असताना कंपनीने काही प्रदेश अक्वायर करायला सुरुवात केली. पहिल्यांदा केला बंगाल, नंतर बॉम्बे, नंतर मद्रास. लक्षात आलं का? मग हा व्यापार करत असताना त्यांनी व्यापारासाठी विभागणी केली. हे बंगाल, बॉम्बे, मद्रास याला म्हणतात प्रेसिडेन्सी. म्हणजेच काय म्हणतात? प्रेसिडेन्सी म्हणजेच काय? प्रांत. म्हणजेच काय? प्रांत. म्हणजेच काय? प्रांत. एक बंगाल, दुसरा बॉम्बे, तिसरा मद्रास. या ठिकाणी कंपनीची, कुठल्या कंपनीची? ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची काय होती? सत्ता होती. कुठं कुठं? बंगाल, बॉम्बे, मद्रास. आणि ह्या तिन्ही पण प्रेसिडेन्सी काय होत्या? वेगवेगळ्या होत्या. या तिन्ही प्रेसिडेन्सी काय होत्या? वेगवेगळ्या. म्हणजे त्याच्यावरती नियंत्रण कुठल्या एका माणसाचं होतं का? नाही. तर बंगालमध्ये एक गव्हर्नर होता, त्याला प्रेसिडेंट म्हणतात. काय म्हणतात बंगालमध्ये? बॉम्बेमध्ये एक प्रेसिडेंट, त्याला म्हणतात गव्हर्नर. मद्रासमध्ये एक प्रेसिडेंट, त्याला म्हणतात गव्हर्नर. म्हणजे तिन्ही प्रांतांवरती तीन तीन माणसं कामाला आहेत का? तिन्ही प्रांतांवरती तीन तीन माणसं कामाला. आणि त्याच्या मदतीला होतं काउन्सिल. त्याच्या मदतीला कोण? काउन्सिल. प्रेसिडेंट एक, त्याच्या मदतीला काउन्सिल. असं प्रेसिडेंट आणि काउन्सिल कुठं कुठं होतं? बंगालमध्ये, बॉम्बेमध्ये, मद्रासमध्ये. कळलं का? तिन्ही प्रांतांवरती तीन प्रेसिडेंट इन काउन्सिल होते. लक्षात येते का? प्रेसिडेंट म्हणजेच कोण? गव्हर्नर. समजलं का? प्रत्येक प्रांतावरती एक गव्हर्नर होताच. म्हणजे एकंदरीत विभागणी स्वतंत्र आहे का? बंगालसाठी वेगळी, बॉम्बेसाठी वेगळी, मद्राससाठी वेगळी. काय अडचण नाही. मग आता प्रेसिडेंट इन काउन्सिल कोण? प्रेसिडेंट इन काउन्सिल यांचं काम काय होतं? कारभार बघणे. कुणाचा कारभार? कंपनीचा कारभार. कुणाचा कारभार? कंपनीचा कारभार. गव्हर्नर म्हणत त्याला. लक्षात आलं का? प्रेसिडेंट इन काउन्सिल म्हणत त्याला. आणि यांचे निर्णय कसे होते? बहुमताने. हे कळलं का? हा. मग हे काउन्सिल, काउन्सिलची सदस्य संख्या किती होती? बारा ते सोळा. गव्हर्नर एक, म्हणजे बंगालवरती एक, बॉम्बेवरती एक आणि मद्रासवरती एक. काय अडचण इथं नाही. प्रेसिडेंट आणि काउन्सिल बंगालला एक, बॉम्बेला एक, मद्रासला एक. विभागणी स्वतंत्र आहे का? हा. पुढं मग आता ही कारभार कशी बघायची? कोण? प्रेसिडेंट इन काउन्सिल कारभार कसं बघायची? कामगारांवर नियंत्रण ठेवणे, कंपनीचा का कामगार आहेत का, त्यांच्यावर काय करायचं? नियंत्रण ठेवायचं. प्लस काय करायचं? संपर्क प्रस्थापित करायचा. कोणासोबत? भारतातले राजे व नवाब. राजे होते का? महाराष्ट्रात राजा होता, बंगालला नवाब होता, ओडिसाला नवाब होता, अवधला नवाब होता, दिल्लीला दिल्लीचा बादशाह होता. Good, very nice. कर्नाटकचा नवाब होता. कळलं का? हैदराबादला निजाम होता. म्हणजे ते पद असताना ते राजेच, पण ते पदांची नावं आपापल्या प्रांतात वेगवेगळी होती. मग भारतामध्ये जे काय राजे असतील, नवाब असतील, त्यांच्यासोबत काय करायचं? कम्युनिकेट करायचं. त्यांच्यासोबत काय करायचं? संबंध प्रस्थापित करायचे, संपर्क वाढवायचा. कशा संदर्भातला? आपल्याला व्यापारी सवलती मिळाल्या पाहिजे आणि कंपनीचे हितसंबंध निर्माण करायचे राजा आणि नवाबासोबत. आणि कंपनीला काय आणायच्या? व्यापारी सवलती आणायच्या. अर्थ कळला का? म्हणजे कंपनीचे हितसंबंध जर गव्हर्नमेंट सोबत, सॉरी राजा आणि नवाबासोबत चांगले झाले तर राजा आणि नवाब चांगल्या पद्धतीच्या फॅसिलिटी देणार कंपनीला, म्हणजे व्यापारी सवलती देऊ शकतो का राजा आणि नवाब? हे काम कोणाकडे आहे? प्रेसिडेंट इन काउन्सिल, प्रेसिडेंट आणि काउन्सिल कडे ते काम होतं. यांचे निर्णय कसे असायचे? बहुमताने. अर्थ कळला का? हा, मग यांनी संपर्क प्रस्थापित करायचा राजा व नवाबाकडे. कशा संदर्भात? व्यापारी सवलती, कंपनीचे हित संबंध, प्लस नियंत्रण करायचं कामगारांवर. कळतंय का? मग हे नियंत्रण करत असताना कामगारांवर नियंत्रण होतं. कामगारांना काय होता? कमी पगार होता. कामगारांना काय होता? कमी पगार होता. म्हणून कामगार काय करायचे? म्हणून कामगार काय करायचे? खाजगी व्यापार. कामगारांना जे कंपनीतले कामगार होते का त्यांच्यावर नियंत्रण कोण ठेवायचं? President in council. कोण नियंत्रण ठेवायचं? कोणावर नियंत्रण ठेवायचं? कुठले कामगार? कंपनीच्या कामगारावर नियंत्रण कोण ठेवायचं? President in council. ठेवलं का नियंत्रण? मग त्या कामगार काय करायचे? कामगारांना होता कमी पगार. मग कमी पगार असलेला माणूस भ्रष्टाचार करतो आणि प्लस खाजगी व्यापार करतो. बघा आता आपले गावागावात ट्युशन असतात. ट्युशन घेणारे कोण असतात? म्हणजे खाजगी व्यापारच आहे का? ट्युशन घेणारे कोण असतात? खाजगी व्यापारच आहे तो. ट्युशन घेणारे असतात ज्यांना पगार कमी ते लोक. लक्षात आलं का? मी बोललेलं कळतंय का? जे परमनंट नाहीत ना शाळेवर वगैरे, ते लोक काय करतात? काय करतात? ट्युशन घेतात. म्हणजेच बघा खाजगी व्यापार केला का कमी पगार असल्यामुळे. अर्थ कळला का? असं त्या कंपनीत चालत होतं. इथपर्यंत कोणाला काही अडचण नाही. हे आता आता आपण थोडस पुढे बघूयात. लक्षात येते मी काय बोलतोय ते? हा, आता ईस्ट इंडिया कंपनीतले कामगार होते त्यांच्यावर नियंत्रण ठेवलं, प्रेसिडेन्सी इन काउन्सिल होतं. पण ते कामगार काय करायला लागले? भ्रष्टाचार करायला लागले, खाजगी व्यापार करायला लागले. मग त्यांच्यावर नियंत्रण ठेवायला पाहिजे ना, बरोबर का नाही? मग नियंत्रण ठेवण्यासाठी रेग्युलेटिंग ऍक्ट येणार आहे. त्याच्या आधी रॉबर्ट क्लाइव्हनं कुठली व्यवस्था आणली? दुहेरी शासन व्यवस्था. आता रॉबर्ट क्लाइव्हची माहिती आपण गव्हर्नर मध्ये बघणारच आहोत. रॉबर्ट क्लाइव्ह हा आपण गव्हर्नर मध्येच बघणार आहोत. पण रॉबर्ट क्लाइव्हने इथं दुहेरी शासन व्यवस्था लावली. कुठली? दुहेरी शासन व्यवस्था. आता ती काय आहे आपण बघूया. दुहेरी शासन व्यवस्था, कंपनीतले कामगार काय करायला लागले? भ्रष्टाचार प्लस खाजगी व्यापार. मग रॉबर्ट क्लाइव्हने हुशार काय केली बघा, दुहेरी शासन व्यवस्था आणली. दुहेरी शासन व्यवस्था काय ते बघूयात, नीट ऐका आता. बघा कुठे गेला दुहेरी शासन व्यवस्था कुणी आणली? जनक कोण आहे? रॉबर्ट क्लाइव्ह. त्यानं अलाहाबादचा तह केला रॉबर्ट क्लाइव्हनं. कुठला तह केला? अलाहाबाद. प्लासीच्या लढाईनं रॉबर्ट क्लाइव्ह स्ट्रॉंग झालता. बक्सरच्या लढाईनं पुन्हा इंग्रज स्ट्रॉंग झालते. आणि बक्सरची लढाई झाली की लगेच अलाहाबाद सॉरी लगेच अलाहाबादचा तह झाला ना. अलाहाबादचा तह करायला ईस्ट इंडिया कंपनीनं रॉबर्ट क्लाइव्हला पुन्हा भारतात बोलवले. ते आपण गव्हर्नरच्या वेळी बघणारच आहोत. लक्षात आलं का? आता बघा, अलाहाबादचा तह झाला आणि अलाहाबादच्या तहाने काय केलं? दिवाणी अधिकार वेगळे केले आणि निजामती अधिकार वेगळे केले. काय केले? दिवाणी अधिकार वेगळे केले, निजामती अधिकार. निजामती म्हणजे फौजदारी, म्हणजेच काय? फौजदारी. आता फौजदारी म्हणजे काय? खून, मारामाऱ्या, दरोडा, युद्ध, लढाया, ते सगळं फौजदारीमध्ये मग. दिवाणीमध्ये काय? महसुली, पैसा, अर्थ, महसूल. कळतंय का? ते कशात मोडणार? महसुली अधिकारामध्ये. मग रॉबर्ट क्लाइव्हने काय केलं? दिवाणी अधिकार आणि निजामती अधिकार वेगवेगळे केले. हा, पण निजामती अधिकार म्हणा किंवा फौजदारी अधिकार म्हणा, त्याच्यावरती इंग्रजांचं लक्ष नव्हतं, त्यांना त्यात रसच नव्हता. का? का रस नव्हता? कारण इंग्रज आलतेच कशाला? व्यापार करायला आणि आर्थिक वृद्धी करायला. आम्ही तुमचं मिटवायला आलोय का? नव्हतं ना. आम्ही तुमची भांडणं मिटवायला आलोय का? आम्ही तुमचे खून, मारामारी, दरोडा ते मिटवायला आलोय का? नाही. तुमचे युद्ध मिटवायला आलोय का? नाही. आम्ही आलोय कशाला? महसुलासाठी. आम्ही आलोय कशाला? पैशासाठी. म्हणजेच महसूल गोळा करायला, म्हणजेच आर्थिक वृद्धी करायला, म्हणजेच व्यापार करायला. कळलं का? म्हणून जास्त फोकस दिवाणी अधिकारांवर केला. कशावर? दिवाणी अधिकार. त्यांनी बंगाल असेल, बिहार असेल, ओरिसा असेल, इथले दिवाणी अधिकार काढून घेतले. इथले दिवाणी अधिकार स्वतः काढून घेतले. लक्षात येते का? अवधचा नवाब होता, त्या नवाबाकडून शुजाउद्दौला त्याचं नाव, त्याकडून ते अधिकार घेतलेत. परत आपला दिल्लीचा बादशाह शाह आलम दुसरा, त्याच्याकडून ते दिवाणी अधिकार काढून घेतलेले आहेत. लक्षात येते का मी काय बोलतोय ते? कोणी? रॉबर्ट क्लाइव्हने. कुठल्या तहानुसार? अलाहाबादच्या तहानुसार. मग दिवाणी अधिकार घेतले बंगाल, बिहार, ओरिसाचे. कुठले?
बंगाल, बिहार, ओरिसा.
आणि त्यांना काय केलं? बंगालला एक भारतीय व्यक्ती, कुठला व्यक्ती? भारतीय व्यक्ती, त्याचं नाव आहे मोहम्मद रेझा खान. त्याचं नाव काय? मोहम्मद रेझा खान, जो की भारतीय व्यक्ती आहे. त्या भारतीय व्यक्तीला सांगितलं की बंगालमधनं तू आम्हाला महसूल गोळा करून द्यायचं. अर्थ कळला का? बंगालमधून मोहम्मद रेझा खानला सांगितलं तो आम्हाला काय गोळा करून द्यायचं? महसूल गोळा करून द्यायचं. कळलं का? नेक्स्ट, बिहारमध्ये सीताबरायची नेमणूक केली. कुणाची? सीताबराय. आणि सीताबरायला सांगितलं रॉबर्ट क्लाइव्हनं, बिहारमधून तो आम्हाला महसूल गोळा करून द्यायचा. आणि दोन्ही व्यक्ती कोण होत्या? भारतीय. हे कोणी सांगितले? रॉबर्ट क्लाइव्हनं. म्हणजे इंग्रज व्यक्तीनं भारतीय व्यक्तीला जबाबदारी कशी दिली? महसूल गोळा करायची बंगाल आणि बिहारमधून. बंगालमधनं मोहम्मद रेझा खान आणि बिहारमधनं सीताबराय. कॉन्सेप्ट क्लिअर झाला का? मग ह्यांना सांगितलं आणि त्यांची जी नेमणूक होती ती कोण करणार? कंपनी.
ह्या दोघांची नेमणूक कोण करणार? कंपनी, बंगाल आणि बिहारसाठी. कळलं का? ती जबाबदार म्हणजे मोहम्मद रेझा खान आणि सीताबराय हे दोघं जबाबदार कुणाला असतील? कंपनीला. म्हणजे महसूल का नाही गोळा झाला, महसूल कुणाला द्यायचा, कसा द्यायचा, हे सगळ्यांची जबाबदारी कुणावर असेल? कंपनी कंपनी नाही, या दोघांवर असेल. पण हे आन्सरेबल म्हणजे उत्तर कुणाला देणार? कंपनीला. का महसूल गोळा झाला नाही, कशामुळे झाला नाही, किंवा किती महसूल गोळा झाला, हे सगळे आन्सर कुणाला द्यायची? कोण देणार? मोहम्मद रेझा खान आणि सीताबराय. जबाबदारचा अर्थ कळला का? नेक्स्ट. आणि खरी सत्ता, खरी सत्ता कोणाची आहे? कंपनीची. बरोबर का? खरी सत्ता कंपनीचीच आहे ना, महसूल गोळा करणार हीच, बरोबर का? परत जबाबदार हीच, आणि नेमणूक पण ह्यांचीच होणार. नेमणूक करायला कंपनीच, जबाबदार ही दोघं कुणाला जबाबदार? कंपनीलाच. म्हणजे ह्याच्यावरून एक गोष्ट लक्षात आली का? खरी सत्ता कंपनीचीच. कळलं का? आणि ह्यालाच काय म्हणतात? दुहेरी शासन व्यवस्था. ह्यालाच काय म्हणतात? दुहेरी शासन व्यवस्था. मग आता ही दुहेरी शासन व्यवस्था भ्रष्ट झाली. दुहेरी शासन व्यवस्था काय झाली? भ्रष्ट झाली. आणि म्हणून वॉरन हेस्टिंगच्या काळात वॉरन हेस्टिंगनं सीताबराय बिहारला होता आणि बंगालला मोहम्मद रेझा खान, त्या दोघांना पण पदमुक्त केलं. कुणी? वॉरन हेस्टिंगनं. का? कारण दुहेरी शासन व्यवस्था भ्रष्ट निघाली म्हणून. आणि त्यानं वॉरन हेस्टिंगनं सीताबराय असेल आणि मोहम्मद रेझा खान ह्या दोघांच्या जागी महसूल गोळा करायला आणलं कलेक्टर. कुणाला आणला? कलेक्टरला. कुणाला आणला? कलेक्टरला. लक्षात आलं का? आणि एक केंद्रीय व्यवस्था निर्माण केली. कुठली? एक केंद्रीय. एक केंद्रीय म्हणजे कुठं कुठं? बंगाल, बॉम्बे, मद्रास हे सगळं एका छताखाली आलं, म्हणजे एक केंद्रीय झालं. अर्थ कळला का? मगाशी बघा मी तुम्हाला सांगितलं विभागणी स्वतंत्र, बंगाल वेगळं होतं, बिहार बॉम्बे वेगळं होतं आणि मद्रास वेगळं होतं. आता वॉरन हेस्टिंगनं काय केलं? बंगाल, बॉम्बे, मद्रास हे सगळे एका खाली आणले, एका अंडर आणले. लक्षात आलं का? ही सगळी आपण व्यवस्था बघितलेली आहे. हिला काय म्हणतात? दुहेरी शासन व्यवस्था झाली. कळलं का? काय अडचण नाही.